उत्कृष्ट चवीच्या जेवणासह लग्नाचा वाढदिवस, साखरपुडा, लहान मुलांचे वाढदिवस असे एक ना अनेक आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी तुम्ही जर चांगलं ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध इथे संपणार आहे. आपण बोलतोय ते नाशिकमधील नांदूर नाका परिसरात असलेल्या हॉटेल प्रसादमबद्दल. प्रसादम या प्युअर व्हेज हॉटेलमध्ये मांसाहारी पदार्थांनाही मागे टाकेल असे एकापेक्षा एक शाकाहारी पदार्थ नाशिककर खवय्यांना चाखायला मिळणार आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी हॉटेल प्रसादम आपल्यासोबत असणार आहे. सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर इतर दिवशीही या ठिकाणी नाशिककर खवय्यांनी हॉटेल प्रसादमला विशेष पसंती दिल्याचं बघायला मिळतं. याशिवाय लहान मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी खेळण्या उपलब्ध असल्याने मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच असा आनंद बघायला मिळतो.
आमच्या हॉटेलचे नाव हॉटेल प्रसादम, नांदूर नाका, नाशिक. आमच्या हॉटेलमध्ये महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, चायनीज, तंदुरी हे डिशेस तयार केले जातात. तसेच आमच्या हॉटेलमध्ये लहान मुलासाठी पार्क, गेम झोनची सुविधा उपलब्ध आहे. तसेच पार्टीसाठी आमच्याकडे प्रशस्त लॉन आहे. Kitty party, marriage party, anniversary, birthday party, retirement असे फंक्शन आपल्याकडे घेतले जातात. तसेच प्युअर व्हेजची आमचे रेस्टॉरंट प्युअर व्हेज आहे. तसेच आमच्या हॉटेलमध्ये जेवणासाठी शुद्ध रिफाईंड तेल वापरले जाते.
यहाँ का खाना बहुत स्वादिष्ट है और एम्बियंस वगैरह भी अच्छा है, तो हम वीकेंड्स में ज़्यादा आते हैं इधर और स्टाफ भी बहुत फ्रेंडली है, तो खाना खाना के हिसाब से बहुत अच्छा है। इधर का पूरा ज़्यादा होटल्स है ना, तो उसमें ये हम प्रेफर करते हैं.
नाशिककरांनी एकदा आवर्जून हॉटेल प्रसादमला भेट देण्याचं आवाहन प्रसादम परिवारातर्फे करण्यात आलं आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.